काय माहिती का, काहीतरी दुर्घटना झाल्यावर आपण जागृत होतो. कालची अवस्था आम्ही बघितली, इथं लाईट सुद्धा नाही. इथं आपला कर्मचारी कंपल्सरी पाहिजे होता. म्हणजे ज्यावेळी पाणी वाढतंय किमान त्यावेळी तरी आपण इथं माणसं ठेवली पाहिजे होती. कालची घटना ही खूप दुर्दैवी आहे. आपल्या महापालिकेच्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबातली मुलं आहेत. एक तर एकुलतं एक मुलगं होतं, दोघांना पण वडील नाही. त्या विधवा मी कसं तरी सांभाळून धुणं भांडी करून ती मुलं मोठी केली होती. आज जी घटना झाली ती खूप दुर्दैवी आहे. तर तिन्ही पण प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होता, परंतु आपल्या महापालिका प्रशासनाच्या वतीनं इथं काय तर पाहिजे. नाही, पण घडला प्रकार ताई खूप वाईट आहे. आपण म्हणजे सांगलीतला सगळ्यात महत्त्वाचा हा घाट आहे, तिथं सगळ्यात जास्त गणपतीचं विसर्जन होत आहे. खऱ्या अर्थानं 2-3 दिवसाआधीपासून इथं आपला स्टाफ, आपत्कालीन व्यवस्थाची जी काही मंडळी ती इथं पाहिजे होती, कारण पाणी वाढलं होतं. या हिशोबानं आपण ती खबरदारी घ्यायला पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून पुराच्या विखळ्यात गुरफटलेली सांगली खऱ्या अर्थानं या ठिकाणी स्थानिक प्रशासन पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. जेवढे पैसे या ठिकाणी सुशोभीकरणासाठी खर्च झाले त्याच्यापेक्षाही इथं या ठिकाणी लोकांचा जे जीव धोक्यात असतो आणि जीव जातो यासाठी आपत्कालीन परिस्थितीसाठी जी यंत्रणा स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी लावली पाहिजे ती लावली गेली नाही. कालची दुर्दैवी घटना, मी ज्या वस्तीत राहतो त्या वस्तीतल्या मुलांनी या ठिकाणी गणपतीचं विसर्जन करण्यासाठी आले होते, परंतु इथं प्रशासकीय कोणतीही यंत्रणा उपलब्ध नव्हती. मुलं अगदी लहान आणि अनुभव कोणताही नसलेली होती. ती मूर्ती सोडताना त्यांचं जीव गेला. 2 मुलांचा या ठिकाणी जीव गेलेला आहे, दुर्दैवी अंत झालेला आहे. अजून त्यांच्या बॉड्यासुद्धा या ठिकाणी भेटलेल्या नाही. परंतु एका उद्घाटनासाठी आयुक्त साहेब या ठिकाणी उपस्थित राहतात, परंतु हे एवढी मोठी दुर्दैवी घटना होऊनसुद्धा त्याला खरं तर त्यांनी भेट देऊन या ठिकाणी विचारपूस केली पाहिजे होती, परंतु ह्या ठिकाणी आल्यानंतर त्यांना या घटनेची माहिती झाल्या. म्हणजेच प्रशासनाचं काम किती चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालू आहे आणि त्याच्यावर आयुक्तांचं किती चांगलं लक्ष आहे हे याच्यावरून लक्षात येतं आहे. खऱ्या अर्थानं यापुढं कुणाचाही जीव जाता कामा नये ही यंत्रणा या ठिकाणी प्रशासनानं लावली पाहिजे. ही सगळी भूमिका आणि भावना आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहे. जर परत पुन्हा कोणाचा या ठिकाणी जर जीव गेला तर त्या अधिकाऱ्याला जसंच तसं धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.